नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या रविवारी म्हणजे परवा 10 ऑगस्ट 2025 रोजी चाळीसगावमध्ये सोनू चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल भावनगर जंगलच्या काठेवाडी शेळींचं 75चं माप असणार आहे. 75मध्ये 2 काठेवाडी बोकड आणि 73 काठेवाडी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. मित्रांनो, 73 काठेवाडी शेळींमध्ये 4 काठेवाडी शेळ्या या वेलेल्या असतील आणि 69 काठेवाडी शेळी तुम्हाला पूर्ण गाभण घ्यायला भेटणार आहे. तर क्वालिटी वगैरे कसं काय असणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेवटपर्यंत, जवळपास 8 ते 9 मिनिटाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की बघू. जर मित्रांनो तुमचे कोणी मित्र वगैरे असतील ज्यांना काठेवाडी शेळ्या घ्यायच्या आहेत तर अशांना तुम्ही हा व्हिडिओ पाठवा. हे बघा, शेळीपालक दादा आहेत, त्यांच्या हातात देखील चांदीचं कडे आहे. जसं आपल्या भागामध्ये जसं आपले वाड्यावाले असतात, जसं धनगर समाज असतो जे शेळीपालन आणि मेंढीपालन करत असतात, त्या पद्धतीत तिकडे ते शेळीपालक असतात. तुम्ही पाहू शकता त्यांचे तिकडे घरं पण बघा आणि वाडे पण बघा. शेळींची क्वालिटी पण बघा, एक नंबर क्वालिटी शेळ्या, छोटी शिंगडी, 2 ते 3 इंचाची लहान शिंगडी, एकदम कवडी शिंगडीमध्ये दुसऱ्या तिसऱ्या वेतातल्या तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. पहिलं, दुसरं, तिसरं, तिसऱ्या वेतापर्यंत शेळ्या आणत असतात. बघा की पहिल्याच्या पाठी त्याच्यामध्ये होता. आता बघा, हा दुसऱ्या वेतातली क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी, चिकना चत्रापणा एकदम तुम्हाला बघायला भेटेल शेळींमध्ये. क्वालिटी बघा, डबल हड्डी माल तुम्हाला हा बघायला भेटणार आहे. हे बघा मित्रांनो, टोटल 75चं माप आहे. 75 पैकी 2 बोकड सोडल्यास 73 शेळ्या आहेत, म्हणजे 2 बोकड पण येतात त्याच्यामध्ये. जर कोणाला बोकड घ्यायचे असतील तर त्यांच्याशी संपर्क साधा सोनू भाऊ सोबत. त्यांना विचारा की आमच्या भागातील जर कोणी शेळीपालक तुमच्यापाशी आला असेल तर त्यांच्यापाशी आमचा बोकड तुम्ही पाठवून द्या. तर मित्रांनो, ही देखील सर्व्हिस उपलब्ध आहे. त्यासाठी तुम्हाला बोकडचं पूर्ण पेमेंट यांना पहिले अगोदर द्यावं लागेल, मग बोकड गाडीत टाकून दिला जाईल. पूर्ण खात्रीशीर. फक्त सौदा करताना तुम्हाला सौद्यामध्ये 2 शब्द इकडे तिकडे बोलून तो सौदा तुम्हाला पूर्ण करावा लागेल आणि बोकड तुमच्या भागात पोहोचवला जाईल. फक्त त्यांना विचारा की आमच्या भागातील जर कोणी आले तर त्यांच्यापाशी आमचा बोकड पाठवा. बघा, क्वालिटी एक नंबर आहे. क्वालिटी बघा, जबरदस्त क्वालिटी बोकड शेळींची पाहू शकता तुम्ही. ही अशी तिसऱ्या वेतातली शेळी, ही मागची बघा दुसऱ्या वेतातली, लगेच समजते. क्वालिटी बघा, माप बघा, लांबापणा बघा शेळींचा. क्वालिटी मित्रांनो एक नंबर येते गाडीमध्ये. भावनगर जंगलची काठेवाडी शेळींची क्वालिटी, सोनूभाऊ चव्हाण यांची गाडी, एक नंबर क्वालिटी गाडी येते. तुम्ही पाहू शकतात, पहिल्या वेतापासून तर तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. तुम्ही बघू शकतात क्वालिटी वगैरे, चमक वगैरे संपूर्ण.
आता हा दुसऱ्या व्यक्तीचा वाडा आहे. बघा, याचा वाडा एकदम साध्या पद्धतीने. तर गुजरातचा काही पट्टा आणि राजस्थानचा काही पट्टा सेम बघायला भेटतो. राजस्थानमध्ये देखील असे लोक बघायला भेटतात आपल्याला आणि गुजरातमध्ये पण तुम्ही पाहू शकता त्यांची घरं वगैरे. शेळींना मित्रांनो, या शेळींना दावं माहीत नसतं, बिना दाव्याच्या राहतात. कुठल्याही पद्धतीत जास्त मारामार वगैरे, म्हणजे मारामारचं प्रमाण खूपच कमी असतं गावरानीच्या तुलनेमध्ये. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, कमी जागामध्ये जास्त चरणाऱ्या शेळ्या असतात, एकमेकाच्या संगतीमध्ये चरणाऱ्या शेळ्या असतात. बरेच लोक एक एक दोन दोनसाठी फोन करत असतात. त्यांना विनंती आहे, कमीत कमी 5 घ्या, म्हणजे ह्या शेळींना एक सोबत बघा झुंड करून दिसत्या का एका जागेवर उभ्या. गावरानी शेळी अशी एका जागेवर उभी राहू शकत नाही, एकमेकांना मारायचं काम करते. तुम्ही ह्या शेळींचं वैशिष्ट्य तुम्ही बघू शकता. हे बघा क्वालिटी एक नंबर शेळ्या, क्वालिटी पण बघत चला आणि मी जे सांगतो ते पण तुम्ही ऐकत चला. जी आहे शेळींची खाण्याची पद्धत ही खूप कमी जागेमध्ये, म्हणजे 50 जरी शेळ्या असल्या तर एकटा चारणारा व्यक्ती 50 शेळींची काळजी घेऊ शकतो, शेळ्या आरामात चारून घरी आणू शकतो. पण आपल्या भागामध्ये बरेच लोक गोट फार्म म्हणजे बंदिस्त करायचा प्रयत्न करताय. बंदिस्तसाठी मित्रांनो कमीत कमी दिवसातनं 3-4 तास त्यांना बाहेर फिरायला सोडा. शेळी ही डायरेक्ट जंगलाची शेळी आहे, मजबूत शेळी आहे, हिला बंदिस्त अजून माहीत नाही. वा वा वा, क्वालिटी बघा पहिले एकदा, जबरदस्त. एक बघा शेळी केवढी सुंदर शेळी बघा मित्रांनो. मित्रांनो जर शेळी सपोज तुम्हाला आवडली पण ती थोडी कच्ची असेल एखादे महिना, तर 100% ती शेळी घेणे, 100% घेणे, कारण की ती तोलावर एक महिन्यानंतर येऊन जाईल. पण जे माप तुम्ही घेऊन जाता, मी वारंवार सांगतो तुम्हाला की माप तुम्ही क्वालिटीचं एकचदा घेऊन जा, उंच पूर्ण माप, देखणी शेळी, तसंच प्रोडक्शन तुमचं तिच्यापासून पुढे तो तुमचा मदर स्टॉक होऊन जाईल. जो शेळी तुम्ही इथून घेऊन जाशाल ते मदर स्टॉक, ती होम ब्रीडिंग तुम्ही त्यांच्यापासून चांगली क्वालिटीची काढू शकतात. हे बघा, बरेच लोक गाभणी शेळ्या घेऊन जात, म्हणजे शेळींसोबत बोकड घेऊन जात नाही, तर बोकड पण असतो गाडीमध्ये, बोकड घेऊन जा, नेक्स्ट टाइमला तुम्हाला तो बोकड कामात येईल. एकदा क्वालिटी बघा, बघा केवढी भारी तांबडी शेळी होती, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. शेळ्या सोनू चव्हाण यांच्या वडिलांनी मधु शेठ यांनी खरेदी केलेले आहेत. हे बघा काय माप आहे शेळीचं बघा मित्रांनो, एक नंबर माप आहे बघा. आणि चारा काय खातात ते पण बघा तुम्ही त्या पट्ट्यामध्ये. आता तुम्हाला हे जे व्हिडिओ मागवण्यामागचं कारण फक्त तुम्हाला क्वालिटी दाखवणं एवढंच नाही की तिकडे रानामध्ये वनामध्ये शेळी काय खाते हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटतं. तिकडे कशी राहते, खाली जमीन कशी आहे, भुरी माती आहे, काळी माटी आहे, ह्या गोष्टी बघायला भेटतात. त्या पट्ट्यामध्ये जास्त करून भुरी माती आणि खडकाळ भाग जास्त बघायला भेटतो. काळी मातीचं थोडं हे होतं काळ्या मातीसाठी.
या अशा पट्ट्यामध्ये शेळ्या खूप चांगल्या तग धरतात. भरपूर भागामध्ये जे लोक घेऊन गेले, डोंगर माथ्याशी राहणारे लोक, त्यांच्यापाशी शेळ्या खूप चांगल्या पद्धतीने वावरत आहे, खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्यापाशी शेळ्या राहत आहे. तर शेळ्या घेऊन जाताना एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या घ्या. लांबून येणाऱ्यांसाठी तरी माझं सांगणं आहे, तुम्ही एवढ्या लांबून येता तर 16-17 हजाराची हलकी क्वालिटी घेण्यापेक्षा मित्रांनो 18, 19, 20, 21, 22पर्यंत भारी क्वालिटी येते. आता मित्रांनो जो 19-20ची जी तुम्हाला रेंज सांगतो ना मी, तुम्ही 15 शेळ्या घ्या, 10 शेळ्या घ्या, 20 शेळ्या घ्या, तर तुम्हाला 19-20च्या पट्टीमध्ये भारी शेळ्या भेटतील मस्त 19-20च्या पट्टीमध्ये. पण किती 10-15 शेळ्या घ्याव्या लागतील किंवा 20 शेळ्या घ्याव्या लागतील. पण तुम्ही 5, 7, 8 घेताय तर त्याला मित्रांनो 21-22चा पण दाम लावा लागतो आणि कस्टमर लावता, मी पाहिलेले. आता बघा हा जोडा बघू शकता तुम्ही, फक्त यांच्यापासून हा व्हिडिओ उभा निघून गेला म्हणून तुमच्या लक्षात येणार नाही. पण शेळ्या बघा, लाल तेलंग्यामध्ये शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील, शेळ्या क्वालिटीचे तुम्हाला बघायला भेटतील. हे एक नंबर जोडा आहे मित्रांनो, हा जोडा. आता तुम्ही या दोन जर घ्यायला गेले ना तर तुम्हाला साहजिकच सांगतो, हा जोडा तुम्हाला 25-25 हजारच्या म्हणजे 50 हजारच्या खाली जोडा भेटणार नाही. पण ह्या जर शेळ्या तुम्ही पट्टीमध्ये घ्यायला गेले ना तर पट्टीमध्ये तुम्हाला शेळ्या 20 हजारने पण भेटतील, 10ची 15ची पट्टीमध्ये. पण दोन घ्यायला गेले तर मग तुम्हाला 50,000 देखील लावा. हा माझा दाम म्हणजे मी तुम्हाला अंदाजा सांगतोय मित्रांनो, अजून मी समोर क्वालिटी पाहिलेली नाही. समोर पाहिल्यावर दाम वाढू पण शकतो, दाम कमी पण होऊ शकतो. मी आता तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय मित्रांनो, व्हिडिओमध्ये आणि समोरमध्ये फरक पडतो भरपूर. जे कस्टमर येतात ते त्यांचे अनुभव सांगत असतात, तुम्ही पण आल्यावर आपल्याला अनुभव सांगा. तुम्हाला जे तुम्ही व्हिडिओ बघून येता त्याच्यानंतर इथं आल्यावर तुम्हाला शेळी कशी वाटते हे नक्की तुम्ही तुमचे अनुभव आपल्या चॅनलवरती शेअर करत चला, म्हणजे जे नवीन कोणी घेणारे असतात ते त्यांना मदत होते. बघा तुम्ही शेळींची क्वालिटी, एक नंबर शेळींची क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. पहिलं, दुसरं, तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या टॉप क्वालिटी भावनगर जंगलच्या काठेवाडी शेळ्या डबल अड्डे माप तुम्हाला घ्यायला भेटेल. पाहू शकता तुम्ही, या पाठ आहेत दुसऱ्या दुसऱ्या वेतातल्या. ही बघा, बघा क्वालिटी पक्की गाभण पाहू शकता तुम्ही. ही पण बघा, पहिल्या दुसऱ्या वेतातल्या तुम्हाला पाठी बघायला भेटतील, क्वालिटीच्या पाठी तुम्हाला घ्यायला भेटतील. हे बघा, पाहू शकता तुम्ही शेळींची क्वालिटी. तर मित्रांनो अशी सुंदर देखणी काठेवाडी शेळ्या घेण्यासाठी सोनूभाऊ यांचा नंबर दिलेला आहे. गाडी ही रविवारी 10 ऑगस्ट 2025 रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे. पाठी पण आहेत, तुम्हाला पाठी पण घ्यायला भेटतील. अधिक माहितीसाठी सोनूभाऊ यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधा. तुम्हाला शेळी आणि बोकडविषयी किमतीविषयी टोटल माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांना कॉल करा, अधिक माहिती तुम्हाला भेटून जाईल. धन्यवाद.